हाय, नमस्कार सर्वांना. तर ह्या अशा प्रकारे आपण मासवड्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी आमटीचं वाटण तयार करत आहे. तर दोन मोठे कांदे मी भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये फुटाणे पण परतून घेतलेले आहेत. खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि काही मसाले काढून घेतलेले आहेत. कढीपत्ता. टोपामध्ये मी तीन चमचे तेल घालून त्याच्यामध्ये लसूण खोबऱ्याचं वाटण परतायला घातलेलं आहे. तर हे वाटण परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले परतून घेतले आहेत आणि आपलं वाटलेलं वाटण मी फोडणीमध्ये घालून घेतलं आहे. त्यानंतर पाणी, चवीनुसार मीठ अशी आपली आमटी तयार करून घेतली आहे. त्यानंतर मी वड्या कापून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता, वड्या व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत आणि आपल्या वड्या पण छान झालेल्या आहेत. त्यानंतर मी आमटीमध्ये कोथिंबीर घालून घेतलेले आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवायला घेतल्या आहेत. तर भाकरी बनवून आपल्या झालेल्या आहेत. त्यानंतर वडीचं सारण मी आमटीमध्ये घालून घेतलेलं आहे. तर ही आमटी आपली रेडी झालेली आहे.